आजच्या या व्हिडिओ सेक्शनमध्ये आपण कशा मत कशा पद्धतीने मतदान यादीमध्ये एक नवीन व्होटर जर असेल तर तो कसं मतदान यादीमध्ये ऑनलाईन त्याचं नाव रजिस्टर करू शकतं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर आपल्याला प्रथमतः काय करायला लागेल, गुगल हे नावाचं सर्च इंजिन आपल्याला ठाऊक असेल, ते गुगल नावाचं सर्च इंजिन या ठिकाणी ओपन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र इलेक्ट्रोल रजिस्ट्रेशन असं आपण लिहायचं आणि सर्च करायचं. त्याच्यामध्ये बघा वेबसाईट आली ऑनलाईन व्होटर रजिस्ट्रेशन, तर याला आपण क्लिक करणार. C O dot Maharashtra dot government dot in he website आहे गव्हर्नमेंटची, या ठिकाणी आपण क्लिक करणार. हे बघा, इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर दिसतंय ऑनलाईन व्होटर रजिस्ट्रेशन. तर ऑनलाईन व्होटर रजिस्ट्रेशन आपण ज्यावेळेला क्लिक करणार इथे, त्यावेळेला इथे खाली जे काही आहे ना आपल्याला ऑनलाईन व्होटर रजिस्ट्रेशनचे फॉर्म्स मिळतील. फॉर्म सहा आहे, फॉर्म सहा ए आहे, सात आहे, आठ आणि आठ ए हे विविधसाठी आहे. जनरली आपण फॉर्म सहा भरणार आहोत. Inclusion of name for residential elector, electors जर रेसिडेन्शियल असेल आणि inclusion of name for overseas elector form सहा A. Any objection of inclusion of name काही ऑब्जेक्शन असेल फॉर्म सात आहे. फॉर्म आठला आपण आपल्या इलेक्ट्रल रोजमध्ये ज्या काही एंट्रीज केलेली आहे त्याच्यामध्ये काही करेक्शन्स असेल तर ते करू शकतो. तर आपण फॉर्म सहाला क्लिक करतो आहे. आपल्याला फॉर्म सहा क्लिक केल्यानंतर एक वेबसाईट मिळेल. बघा ही website national voter service portal. तर या ठिकाणी आपल्याला फॉर्म नंबर सहा हा सर्व भरायचा आपल्याला. आपण या ठिकाणी हिंदी आणि इंग्रजी या दोघंही भाषेमध्ये हा फॉर्म दिलेला आहे. तर आपण इंग्रजीला जर ऑफ केलं तर फक्त हिंदी दिसेल आणि इंग्रजीला फक्त ठेवायचं असेल, हिंदी काढायचं असेल तर आपण सिलेक्ट म्हटलं तर हिंदी निघून जाईल. आपल्यावर आहे की आपण कुठलं काय निवडतोय. ठीक आहे. इथे आपण नेम लिहिणार. ज्या ॲप्लिकंट डिटेल्स आहेत बघा, वाचूया इथे काय लिहिलेलं आहे. The elector register officer state पहिले निवडायला लागेल आपल्याला. समजा महाराष्ट्र आहे, गोवा आहे, सगळ्या स्टेट्स आहे भारतातल्या, तर आपण महाराष्ट्र स्टेट ह्या ठिकाणी निवडतो आहे. आणि असेंब्ली पार्लिमेंटरी कन्सिस्टन्सी आपल्याला कन्स्टिट्युएन्सी आपल्याला निवडायची आहे आणि ती जी आहे ती समजा आपण काही एक जळगाव घेऊ, रुरल सिटी जामोद आहे किंवा रुरल आहे, जे काही आहे आपण ह्या ठिकाणी घेऊ शकतो. हे जेवढेही आहे एक एक्झाम्पल म्हणून हे बघा, आपण जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन्स करतो आहे इलेक्ट्रल रोल आपलं नाव त्याच्यामध्ये जाण्यासाठी हे एक डेमो आहे. त्यामुळे आपण एक एक जनरल घेतोय, कुठलंही गाव आपण निवडू शकतो. आपल्याला समजावं की कशा पद्धतीने हा फॉर्म भरला जातो, त्यानिमित्ताने हा डेमो आहे. खरंच हे नाव आणि खरंच हा फॉर्म असातला प्रकार या ठिकाणी नाही आहे. म्हणजे आपण नाव आपण लिहू शकतो, सरनेम आणि हे ते ते पुढे बघूया आपण. तर आपण काहीतरी निवडतोय, उदाहरणार्थ आपण जा निवडलं जळगाव सिटी निवडलं समजा, तर या ठिकाणी आपण नाव लिहू शकतो, नेम जे काही असेल ते. इन रिजनल या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, इथे सी डॅकचा कीबोर्ड दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये इन रिजनल म्हणजे मराठीमध्ये सुद्धा या ठिकाणी नाव लिहिता येईल. ते सरनेम आहे, त्यानंतर जेंडर आहे, मेल आहात आपण का फिमेल आहात आपण. त्यानंतर age as on January first, आपलं एज काय आहे फर्स्ट जानेवारीपर्यंत, तर ॲज ऑन दोन हजार पंधरा इयर्स, तर काय किती इयर्स झाले, समजा बत्तीस इयर्स आहे. मंथ्स किती आहे, समजा टेन मंथ्स आहे. तर दोन हजार पंधराच्या फर्स्ट जानेवारीपर्यंत आपलं वय या ठिकाणी आपण द्यायचं, चोवीस वर्ष किती महिने जे काही असेल. किंवा जर आपल्याला असं काही कॅल्क्युलेट, बऱ्याच वेळेला आपल्याला कॅल्क्युलेट करता येत नाही की आपण एक जानेवारी दोन हजार पंधरापर्यंत आपलं काय वय झालं असेल, तर त्याच्यासाठी फार छानशी इथे मदत आहे वेगळ्या प्रकारची. आर लिहिलेलं आहे की किंवा मग डेट ऑफ बर्थ आपण टाकू शकतो. इव्हेंट इथे जर आपण काही केलं नाही तर आपण डेट ऑफ बर्थ टाकायची या ठिकाणी. इयर काय जे काय असेल आपलं डेट ऑफ बर्थ असेल ते आपण या ठिकाणी टाकणार. त्यानंतर मंथ जो आहे, त्यानंतर डे जो काही आहे, असं आपण निवडता येईल आपल्याला. एक डेमो आहे हा, आपण एक अंदाजे कसं लिहायचं त्यासाठी एक प्रात्यक्षिकसाठी आपण काहीतरी म्हणजे इमॅजिनरी डेट आणि इमॅजिनरी असं डेट ऑफ बर्थ देतोय. सिलेक्ट स्टेट आहे, इथे सिलेक्ट आपल्याला स्टेट करता येईल. आपली state place of birth details आहे, बर्थ प्लेसची तुमची स्टेट काय आहे, तर आपण आपल्या बर्थ कुठल्या स्टेटमध्ये झालेला आहे, महाराष्ट्र तुम्ही कुठली निवडू शकतात. निवडू शकतात म्हणजे ती जी व्यक्ती आहे जी नाव आपल्या इलेक्ट्रल रोलमध्ये पाहिजे असं ज्याचं मत आहे, त्याने त्याचा जन्म कुठल्या स्टेटमध्ये झालेला आहे ती स्टेट त्या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर स्टेटमध्ये हे सगळे जिल्हे दिलेले आहे, आपल्या महाराष्ट्र स्टेटचे सगळे जिल्हे आहेत. तुमचा कुठे झाला असेल जिल्ह्यात नाशिक, नांदेड, नागपूर आपण लिहायचं आहे. त्यानंतर व्हिलेजचं नाव आपल्याला लिहायचं आहे, बर्थ प्लेस लिहायचं आहे. व्हिलेज डिस्ट्रिक्ट झाल्यानंतर जर व्हिलेजचं नाव पण जर नागपूरच असेल किंवा टाऊन असेल तर तेच लिहायचं आहे, किंवा जे काही व्हिलेज असेल. आणि बर्थ प्लेस म्हणजे तुमचा जन्म कुठल्या स्थळी झालेला आहे, म्हणजे बर्थ प्लेस जागा.
म्हणजे थोडक्यात गावाचं आपलं नाव. त्यानंतर इथे father's, mother's and husband's name आहे, म्हणजे तिघांचे नावं लिहायचे अशातला प्रकार नाही. इथे आपल्या वडिलांचं नाव लिहायचं इथे फादर्स, किंवा आपल्या वाईचं नाव लिहायचं, किंवा आपण जर स्त्री असाल तर आपण आपल्या वडिलांचं किंवा हजबंडचं नाव लिहाल ह्या ठिकाणी. त्यानंतर फादर्सचं, हजबंडचं सरनेम आहे या ठिकाणी. इथे पण मागच्या वेळेला सांगितल्याप्रमाणे इथे मराठीत पण आपल्याला लिहिता येईल. हे बघा, हा कीवर्ड येतो या ठिकाणी. सीडॅक कंपनीने बनवलेला हा लेआउट आहे आणि आपल्याला अत्यंत सोपा आहे हा. आपण जर शिफ्टचं बटन जर दाबलं तर किंवा हे जे काही आहे ते इथे आपल्याला हे बघा, इथे काहीतरी लिहिता येतं आपल्याला आहे क र असं. आपण बॅकस्पेसने काढून टाकतोय ते, म्हणजे एक मला एक डेमो दाखवायचा होता म्हणून हा प्रकार होता. सरनेम आहे. त्यानंतर तुमचं रिलेशन्स काय आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या फादरशी काय रिलेशन आहात, तुमचे फादर आहेत का ते, तुमचे मदर आहेत का ते, तुमचे हजबंड आहे का, ठीक आहे. त्यानंतर particular of place of press present ordinary residence, आपला ऑर्डिनरी रेसिडन्स आपल्याला ॲड्रेस द्यायचा, हाऊस नंबर काय, आपलं स्ट्रीट कुठलं, आपलं एरिया, नंतर व्हिलेज काय, नंतर पोस्ट ऑफिस आपलं कुठलं येईल, पिनकोड मात्र, हे सगळे रेड जे दिलेले आहेत ना हे कंपल्सरी हे लिखाणकाम आपल्याला व्हायलाच हवं या ठिकाणी. जर तुम्ही ते लिहिलं नाही आणि सबमिट केलं तर फॉर्म सबमिट होत नाही, त्रुटी दाखवत होतो आपल्याला. तालुका कुठला आहे आपला, त्यानंतर डिस्ट्रिक्ट आपल्याला त्या ठिकाणी निवडायचं आहे कुठला आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर द्यायचा, ईमेल I डीसुद्धा बघा, ईमेल I डीसुद्धा कंपल्सरी केलं जातं. ईमेल I D आपण या ठिकाणी देऊ शकतो. तिसरा प्रकार आहे details of numbers of applicant family already included in the current electoral roll of the constituency. म्हणजे आपले जर मेंबर कोणी असतील ॲप्लिकंट फॅमिली, म्हणजे ॲप्लिकंट जो काही आहे, जो ज्याला अर्ज करायचा आहे की मला इलेक्ट्रल रोल म्हणजे माझं नाव यायला पाहिजे, त्याचे फॅमिली मेंबर कोण कोण आहे, तर त्यांची कन्स्टिट्युएन्सी कुठली आहे, हे इतर हे सगळं डिटेल्स दिलं येतं. त्यांचं नाव लिहायचं, समजा वडील असतील आपले, ते वडिलांचं नाव, रिलेशन विथ ॲप्लिकंट फादर आहे, मदर आहे किंवा हजबंड आहे, part number of the roll of constituency, serial number in the part. इथे थोडंफार आपल्याला एक्सक्यूज आहे कारण इथे काही हे मॅन्डेटरी आहे असं. Elector photo identity card number जर असेल तर, दुसरं नाव अजून जर एकापेक्षा जास्त आपले नातेवाईक असतील, नाते म्हणजे आपले जवळचे क्लोज रिलेटिव्ह फॅमिली मेंबर थोडक्यात त्यांचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचा टप्पा येतो नंबर चार, अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट्स. या ठिकाणी तुम्ही तुमचा photograph, your photograph, no file chosen, choose फाईलला जर क्लिक केला आपण तर तो आपल्याला इथे माय डॉक्युमेंटमध्ये आपण जर अगोदरच फाईल कुठे माय पिक्चर्समध्ये जर सेव्ह केलेली असेल तर ती सेव्ह केलेली फाईल म्हणा, जे पी जी फॉर्मॅटमध्ये अर्थात ती आपण क्लिक करणार आणि ती आपण या ठिकाणी लोड करणार. कोणाची फाईलबद्दल मी विचार करतोय आणि I mean मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्या जो ॲप्लिकंट आहे त्याची हे फोटो फोटो फाईल आहे त्याची. त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ आहे. आयडेंटिटी प्रूफ याचा अर्थ तुमचं फोटो प्रूफ आहे थोडक्यात. म्हणजे तुम्ही पॅन कार्डची जर आपल्याकडे काही कॉपी असेल तर तीसुद्धा निवडू शकतात किंवा आपल्याकडे कॉलेजचा I card असेल ते सुद्धा आपण त्या ठिकाणी देऊ शकतात. आधार कार्डसारखं आयडेंटिटी प्रूफ आज तरी नाही आहे, त्याच्यामध्ये आपला फोटो असेल तर ते सुद्धा आपण या ठिकाणी निवडू शकतो. आणि ॲड्रेस प्रूफसाठी आपल्याला काय करायला लागेल तर इथे पण आपल्याला प्रत्येक वेळा बघा इथे क्लिक करा तर तो आपल्याला फाईल विचारतो. जे पी जी फॉर्मॅटमध्ये ती फाईल असावी, कुठली ग्राफिक्स फॉर्ममध्ये ती फाईल असावी, जे पी जी आहे, जे पी ई जी आहे. ॲड्रेस प्रूफ आपण ज्या जागेवर राहतो तिथला ॲड्रेस प्रूफ म्हणजे आपलं इलेक्ट्रिसिटीचं जे बिल आहे हे उत्तम उदाहरण आहे ॲड्रेस प्रूफचं. किंवा टेलिफोन बिलसुद्धा आपण एक ॲड्रेस प्रूफ म्हणून देऊ शकतात. किंवा मी असं म्हणेल व्होटर कार्ड्सवर सुद्धा आपला किंवा आधार कार्डवर सुद्धा आता आपला ॲड्रेस असतो, तर ते चालेल किंवा नाही आता काही सांगता येत नाही, पण ठीक आहे. ॲड्रेससाठी तुम्ही इलेक्ट्रिसिटी आणि टेलिफोन बिल मात्र प्रामुख्याने निवडू शकता. त्यानंतर इथे डिक्लरेशन आहे, I hereby declare that to the best of my knowledge and I am a citizen of India. तुम्ही सिटीजन ऑफ इंडिया आहे हे कन्फर्मेशन आहे. I am an ordinary residence at the address given in a para two above since your कुठल्या तारखेपासून तुम्ही त्या रेसिडन्सवर राहत आहात त्याच्याबद्दलचे इथे डिटेल्स आहे. पॅरा टू म्हणजे सेकंड कॉलममध्ये किंवा सेकंड पार्टमध्ये जे लिहिलेलं होतं आपण काय ॲड्रेस, त्या ॲड्रेस या ठिकाणी कुठल्या तारखेपासून तुम्ही त्या ॲड्रेसवर राहत आहात. I have not applied for the inclusion of my name in a electoral roll for any other constituency. त्यांनी इथे कंपल्सरी सांगितलेलं आहे की तुम्ही कुठलंही तुमचं नाव I mean तुमचं नाव इतर कुठल्या कॉन्स्टिट्युएन्सीसाठी नोंदलेलं नसावं. आणि चार, my name has not already been included in the electoral roll for this or any other assembly constituency or my name may have been included in the electoral roll. Or पण आहे my name may have may have been included जर असेल तर त्याची प्लेस कुठली आहे, त्याची डेट काय, हे आपण या ठिकाणी हे शकतो. Note any person who makes a statement or declaration which is false and which is either knows or be believes uh, to be false or uh, does not believe to be true is uh, uh, under uh, section thirty-one of the Representative of People Act. जे काही आहे याचं इथे काही एक रूल दिलेला आहे सेक्शन थर्टी वनच्या अंडर. तर आपला हा डेमो होता, आपण येथे कोणाचं नाव भरलेलं नाही. तुम्हाला जर खरंच ऑनलाईन जर आपलं नाव भरायचं असेल तर तुम्ही ते नाव टाका व्यवस्थित. तुमचं हे मी जे काही एक्सप्लेन केलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी डेटा भरायचा आहे. आणि हा संपूर्ण डेटा भरून झाल्यानंतर तुम्ही याला सेव्ह करू शकतात किंवा भरलेला डेटा चुकीने असेल तर रिसेट करू शकतात, किंवा तुम्ही याला जर सबमिटला जर क्लिक केलं तर तो सबमिट होईल. आणि अशा पद्धतीने ऑनलाईन आपण ह्या ठिकाणी Online application for electoral roll हा त्याचा व्हिडिओ आहे. हे एक डेमो म्हणून आपल्याला हा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you very much. मी या ठिकाणी फक्त हा डेमो दाखवलेला आहे. याच्यामध्ये नाव कसं भरतात किंवा काय तुम्ही प्रत्यक्षात ज्यावेळेला कराल त्याला सगळं अचूक आपण भरावं असं मला आशा आहे. आपण पद्धतशीर भराल. Thank you very much.